तेजश्री प्रधान ही आपल्या सर्वांची आवडीची अभिनेत्री. 2024 या वर्षात जाताना सगळेच खुश आहेत, परंतु तिने असा काही फोटो शेअर केलाय ज्यामुळे अनेकांच्या डोळ्यात पाणी आलं. झालं असं की तेजश्रीने आपला एक फोटो सोशल मीडियावर पोस्ट केला आणि त्याच्या कॅप्शनमध्ये लिहिलं की मला माहिती आहे तू माझ्याकडे पाहतेस आणि माझं आयुष्य चांगलं व्हावं यासाठी तू नेहमीच प्रयत्न करतेस. अनेकांना याचा अर्थ समजलाय. तेजश्री ही सरत्या वर्षावेळी आपल्या आईची आठवण काढत आहे. तुम्हाला माहीतच असेल, 2023मध्ये तेजश्रीने आपल्या आईला गमावलंय. नोव्हेंबर महिन्यात तिच्या आईचं दुःखद निधन झालं. तेजश्री ही आपल्या आईच्या खूप जवळ होती. आईच्या जाण्याने तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला, परंतु तरीही तिने प्रेक्षकांचं मनोरंजन करणं सोडलं नाही. आपल्या मालिकेचं शूटिंग तिने अविरतपणे सुरू ठेवलं. सध्या तिची प्रेमाची गोष्ट ही मालिका सुरू आहे आणि प्रेक्षकांचं मनोरंजन करते. आपल्या मनात कितीही दुःख असताना प्रेक्षकांचं मनोरंजन कसं करायचं हे तिच्याकडून शिकून घ्यावं. एक अभिनेत्री म्हणून ती किती महान आहे हे तिने दाखवून दिलंय. आपण सुद्धा तिला या दुःखातून लवकरात लवकर उभारी मिळू दे अशीच प्रार्थना करूया. धन्यवाद.